Hello, welcome back to my channel guys. आज आहे गणेश चतुर्थी. तर ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता की मी माझं घर डेकोरेशन केलेलं आहे ऑलरेडी आणि ऑलमोस्ट सगळी रेडी झालेली आहे. हे बघा आजचा लुक माझा, मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली खूप सकाळपासून लवकर उठले, लवकर लवकर आवरलं आणि देवाची पूजा पण झालेली आहे, सगळी भांडी आवरलेली आहे. आणि हे बघा, ह्यांनी आज हा कुर्ता घातला आहे, दाखवते मी.
फुल लुक दाखव माझा.
हां, हे फुल लुक. तर आता हे बघा, मी इकडे सगळी अशी भांडी पण घासलेली आहे.
गंध लागतं गंध.
त्यानंतर ही सगळी देवाची पूजेची तयारी करून ठेवलेली आहे. मला अजून थोडंसं काम करायचं आहे.
हिंदू संस्कृती.
देवाची पूजा झालेली आहे आणि हे आमचे साहेब ग- तिलक लावतायत आणि हा त्यांचा ओव्हरऑल लुक. हा कुर्ता मी क्रिएट केलेला आहे, सो
क्रिएट नाही, स्टिच.
डिझाईन केलेला आहे ऑलरेडी. आणि हे माझं गणपती बाप्पा इथे येणार आहेत. हां, आणि तुम्हाला एक अजून एक गोष्ट दाखवायची. तर फायनली आमचा गणपती रेडी झालेला आहे असा. आणि मला इथे पण हे सगळी माझी पार्सल मागवलेली मागवलेली ह्याचं डेकोर करायचं आहे ऑलरेडी, पण आता हळूहळू करूयात म्हटलं. आणि <clears throat> हां, आणि हे बघा, माझं लेकरू थोडंसं आजारी पडलं आहे. आता त्याला बरं वाटतंय तसं, ताप पण कमी झाली आहे त्याची. कालपासून थोडं ताप होता रात्री.
आई, मोदक बनवताना गणपती बाप्पाच्या हातापुरता एक मोदक बनव.
ओके, छोटूसा ना.
हम्म.
हां, आणि माझ्या बेबीला गोद मोदक खूप आवडतात ना?
नाही.
नाही, मोदक तर खूप आवडतात आणि म्हणे नाही. मग काय आवडतं सांग, काय करायचं आज?
आणि
हं?
French fries.
हां, <clears throat> झालं का रे तुझं? की आता हे बघा, ते आत्ता ॲक्च्युली शिवांशला आजारी असल्यामुळं ते नेब्युलायझर वगैरे लावलं आहे आणि नंतर बाकीचं सगळं क्लीन करून दाखवेल मी. हे इथे ठेवलेलं आहे, छान दिसतंय. थोडंसं अजून ऑर्गनाईज करायचं आहे, पण ठीक आहे, अजून नंतर आपण अजून डेकोर करू शकतो. आणि हे बघा, हे तर खूपच प्यारं दिसतंय. प्लीज don't come घेऊ द्या, खूपच सुंदर दिसतंय माहिती. आणि तो कोपरा माझा खूप छान सजला आहे, I love it. आणि बाकी सगळं तर अजून नंतर झाल्यावर मी सांगते. ओके. आणि हे बघा, हे साहेब आमचे ऑफिस ऑफिस करतायत, आजसुद्धा ऑफिस करतायत. <laughs> ठीक आहे, बट आता काम करणं ज- आणि गाईज, कालची हरतालिका आणि आत्ता अजूनही किती वाजलेत माहिती का? साडेबारा वाजलेले आहेत. आणि मी ठरवलं आहे की आता गणपती जोपर्यंत कम बसवत नाही, त्यांना नैवेद्य दाखवत नाही, तोपर्यंत मी अजूनही उपवास सोडणार नाही आहे. हां, फक्त असं वाटतंय मला की मी आता थोडं पाणी पिऊन घ्यावं, त्यामुळे मी थोडंसं गरम पाणी केलं आहे, हलकंसं, म्हणजे थोडं कोमट, थोडंसं <clears throat> पिण्या एवढं गरम केलेलं आहे. आणि पूर्ण होल डे कालचा, <clears throat> थांबा मी हे सेट करते आणि मस्त निवांत एक पाच मिनिटाचा ब्रेक घेऊन मी पिणार आहे शांत निवांत.
तर आईच्या पहिलेच मी माझा कप्पल संपवला आहे.
गाईज, काल मी होल डे येस आऊ आणि सांडायला लागलं. मी त्यालाही गरम पाणी दिलं, कारण सध्या थोडी सक नाही ॲक्च्युली ना आमची फरशी खूपच थंड व्हायला लागली आहे, त्याच्यामुळे इतकी सर्दीसारखं सारखं होतं, तर त्याचे थोडंसं झालं होतं. तर मग मी काय केलं, रात्री थोडा शेक दिला, अजून सकाळी एकदा मॉर्निंगला पण एक शेक दिला आणि रात्री तापेचं औषध दिलं होतं की जेणेकरून तो पटकन मोकळा पण झाला. नीट बस ना, कसं बसलास, व्यवस्थित बस, ह्याच्यानं ना इथे त्रास होतो, नीट बस, टेकून नीट बस. तर अजून त्याची आंघोळ राहिली आहे, पण मी म्हटलं आधी घरची सगळी ऑदर्स कामं करून घेऊ आणि मग करू. सो काल रात्री मला पूर्ण दिवस मी उपवा हेच होते, उपवासच होता, उपवास नव्हता, निर्जला उपवास होता. मी पाणी पण नव्हतं पिलं मॉर्निंगला, म्हणजे मी रात्री बारा, ॲक्च्युली मी परवा रात्रीसुद्धा खूप कमी खाल्लं होतं की नाही की आठवत नाही मला, बहुतेक थोडंसंच खाल्लं होतं. आणि मग त्याच्यानंतर मी असे मी चहा दूध घेत नाही, त्याच्यामुळं मला काही मॉर्निंगला काही हे होत नाही. मग काय झालं, मला सकाळी सकाळी कळलं की पूजेच्या कथेमध्ये पण होतं आणि एक व्हिडिओ बघितला होता मी, त्यातून मला कळलं की हरतालिकेचा उपवास निर्जला वगैरे करायचा. मी आम्ही पहिले थोडं वेगळ्या पद्धतीने करत होतो, पण आता पूर्ण कडक करायचा असा विचार ठरवला आणि मग मी तो केला. आणि आता आज दु दुसऱ्या दिवसाचा साडेबारा झालेत, उत्तर पूजा वगैरे केली, देवाचं सगळं काढलं, गणपतीची तयारी केली, मॉर्निंगची सगळी कामं आवरली, स्वतःचा मेकओव्हर केला. मला दाखवते मी आजचा लुक, मी टाकेल थोड्या वेळाच्यामध्ये, थोड्या वेळाने इकडे <clears throat> दाखवेल तुम्हाला मी. हा माझा आजचा लुक आहे. आणि आत्ता असं वाटतं की मी थोडंसं पाणी प्यावं, सो मी रिलॅक्स होऊन आज थोडंसं पाणी पिणार आहे, पण मी अजून काही खाणार नाही, कारण जय बाप्पाला नैवेद्य दाखवल्यानंतर मगच मी खाणार आहे. So stay tuned with us. हा क्वाईट गुड. म्हणजे एक प्रकारचा सायंटिफिकली हा एक डिटॉक्सच आहे ऑब्व्हियसली ना, म्हणजे पाणी पण नाही पाहिजे. ॲक्च्युली डिटॉक्समध्ये आपण लिक्विड फूड्स वगैरे घेतो, लिक्विड्स जास्त करून ज्युसेस, डिटॉक्स वॉटर वगैरे हे सगळ्या गोष्टी घेतो आपण डिटॉक्समध्ये. पण ह्यामध्ये आपल्याला ते पण नाही घ्यायचं, म्हणजे एक प्रकारचं पूर्णपणे आपल्या बॉडीला एक रेस्ट द्यायची आहे आणि त्या रेस्टने ना खरंच खूप छान वाटलं मला कालचा, म्हणजे एनर्जी माझी कुठेच कमी नाही पडली काल. एकदम फक्त दहा वाजता रात्री वाटलं होतं की थोडंसं म्हणजे थोडंसं थकल्यासारखं, बट फिर भी कामात दिवस गेला आणि खूप छान गेला.
आणि आत्ता पण आहे एनर्जी, मस्त वाटते, उलट जास्त छान वाटते मला, हलकं हलकं वाटतंय. सकाळी पण मॉर्निंगला मी बघितलं ब्लोटिंग कमी झालं आहे, म्हणजे माझं मी आज मेजरमेंट चेक केले ना तर मला एक तीन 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 इंच असं बरं कमी असं आहे असं वाटतं. पण आता माहीत नाही, मी बरेच दिवस झाले चेक केलेलं नव्हतं, त्यामुळे मे बी पण होऊ शकतं, कारण एकदम एवढं कमी नाही होत ना एका दिवसात. पण डिटॉक्सने खूप छान फायदा झाला मला कालच्या उपवासाने. तर मी आज पाणी पिते आहे. एक मिनटं, आई बोलत आहे, टाइमपास न करता आवरते थोडंसं, पाच मिनिट म्हटलं होतं बसेन, पण ठीक आहे आता, it's okay.
Tu हायपरलॅप्स लावलं?
नाही रे,
मग मग काय मग काय लावलंय?
हायपर लावस तर मी लावेन, कारण मोदक करायचे आहेत ना मला. आणि हे बघा, हे माझ्या शिवांशचा पण मी काढून ठेवलाय कुर्ता. पण आता बाळा तू एक थोडंसं पंधरा वीस मिनटं आराम कर, मी तोपर्यंत नैवेद्याचं बन नाही नाही एवढं नाहीच आहे. हे बघा, हे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, ते टाकायचे आहेत आपल्याला याच्यात.
हे बघ की आमची भाकरीची अशी आहे तुमची बघा बाशी बाशी सांगायची अशी तर महिने तसं तर महिने. मग आमच्या बसून उचलल्या तिनं महिने तर.
हो तसंही चालतंय, बंदच करते मग.
आमच्या सासून मला दिवस मावता भरला तरी जमतो, आज मान आहे पण.
हो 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 नाही, पार तर भरावाच लागतो ना, पार थोडा उशिरा भरला तरी चालेल.
पाच वाजता भरला तरी.
आता हा.